शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी ग्रामपंचायतीतील पंतप्रधान घरकुल योजना व शबरी घरकुल योजना तात्काळ राबविण्याबाबत ग्रामसभा घेणे बंधनकारक करण्याबाबत निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भारत आदिवासी संविधान सेना यांनी दिले आहे. शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी ग्रामपंचायतमधील पंतप्रधान घरकुल योजना, शबरी घरकुल योजना तात्काळ राबविण्यात यावी, नव्याने उर्वरित यादी बनविण्यात यावी व बेघर लोकांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा. शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी गावात आदिवासी लोकांना घरकुल योजनेचा लाभ देण्यात येत नाही याची चौकशी व्हावी. बेजबाबदार सरकारी कर्मचारी व अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी. कर्मचारी, प्रशासकीय कर्मचारी ग्रामसभा घेत नाहीत. ग्रामसभा न घेणाऱ्या ग्रामसेवकाला निलंबित करण्यात यावे. महाराष्ट्र सरकारने ठरवून दिलेल्या तारखांना ग्रामसभा घेण्यात याव्या. ग्रामपंचायतमधील पेसा निधीचा वापर ग्रामपंचायतने कुठे केला याचा खुलासा करण्यात यावा, याची मागणी ब्राह्मणपुरी गावातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. आमच्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन प्रशासनाने विकास कामे करावी, अन्यथा ब्राह्मणपुरी ग्रामपंचायतीतील नागरिकांकडून आगामी काळात जिल्हा परिषद नंदुरबार कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी. आंदोलनस्थळी कोणतेही कायदा सुव्यवस्था निर्माण झाल्यास संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील. प्रदेश अध्यक्ष सतीश ठाकरे, जिल्हा उपाध्यक्ष राजकुमार वळवी, जिल्हा मीडिया राजेश मोरे, तालुका अध्यक्ष किरण ठाकरे, तालुका उपाध्यक्ष सीताराम वळवी, कार्यकर्ते सुनील पवार, तालुका सहसचिव आनंद सोनवणे उपस्थित होते.
आज आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार विषय ब्राह्मणपुरी गावातील ग्रामपंचायत संदर्भात अनेक मुद्दे घेऊन गेले.
निवेदनाची प्रत सादर. मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, प्रधान सचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग मंत्रालय महाराष्ट्र राज्य मुंबई, आमदार शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघ, माजी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार, गट विकास अधिकारी साहेब शहादा पंचायत समिती यांना देण्यात आले.
तिथं अजूनपर्यंत ग्रामसभा झालेली नाही, ती ग्रामसभा घेण्यात यावी. दुसरा मुद्दा, पेसा निधी आहे, पेसा निधी येतो ग्रामपंचायतला, तिथला सरपंचाला पण नाही माहीत व सदस्यांना पण नाही.
LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.
आज आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार विषय ब्राह्मणपुरी गावातील ग्रामपंचायत संदर्भात अनेक मुद्दे घेऊन गेले. तिथं अजूनपर्यंत ग्रामसभा झालेली नाही, ती ग्रामसभा घेण्यात यावी. आणि दुसरा मुद्दा, जी पेसा निधी आहे, पेसा निधी येतो ग्रामपंचायतला, तिथला सरपंचाला पण नाही माहीत व सदस्यांना पण नाही माहीत. हे उपसरपंच आणि डेप्युटी हे परस्पर काय करतात आणि सरपंच बाईला सांगतात एक आंदोलन ठेवू या संदर्भात आणि एक घरकुलांच्या विषयी असे आम्ही मुद्दे घेऊन गेले आणि सविस्तर चर्चा मुख्य कार्यकारी नयन गोयल साहेब यांच्यासोबत झाली. काही दिवसात त्यांनी या ग्रामपंचायतीवर चौकशी करून या आदिवासी बांधवांना नाही न्याय देणार तर आम्ही पुढचं पाऊल डायरेक्ट आंदोलन राहणार आहे. बेमुदत धरणे आंदोलन पंचायत समिती इथं करणार आहे. कृपया करून शासन प्रशासन कायदा सुव्यवस्था त्याला काही तडा निर्माण झाला तर त्याला जबाबदार शासन प्रशासन राहील.